नमस्कार मित्रांनो, अ, कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अ, अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहीन. तर त्यापैकीच एक व्हिडिओ आहे जे की शाळेत शाळेतली मुलं म्हणजे अंगणवाडी अंगणवाडीतली नाही सॉरी मराठी शाळेतली मुलं म्हणजे तिसरी चौथीला असतील त्यावेळी, आता ती पाचवी सहावी सातवीला आहेत, बट त्यावेळी म्हणजे तुम्हाला बोललो ना यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदर म्हणजे दोन वर्ष अगोदरच्या व्हिडिओ असतील या, म्हणजे चॅनल आताच चालू केलं आहे, त्याला वर्षही नाही झालं आहे, बट त्याच्या अगोदरची म्हणजे एक किंवा दीड दोन वर्षाच्या अगोदरच्या व्हिडिओ आहेत त्या. सो तेव्हा त्या मुलांना मी व्हिडिओ दाखवला आणि तेही खुश झाले, भाई अरे हां हां काका आपण तेव्हा व्हिडिओ बनवली होती ही, तर आता यूट्यूबला अपलोड करतो, एक मेमरी पण राहील त्यांच्या फ्युचरमध्ये ते बघतील तेव्हाही त्यांना म्हणजे बरं वाटेल त्यांनाही बघायला ती व्हिडिओ. तर त्यामध्ये काय बोलले ते की एक गाणं होतं शाळेत शिकवलं की काय माहीत नाही मला, तसं बोललं होतं त्यावेळी की आम्हाला शाळेत शिकवले एक घड्याला तो वाजला एक, असं अशा प्रकारे ते बारा वाजवायचे पूर्ण घड्यालात. त्याच्यावरती गाणं आहे ते तुमच्या शाळेत मराठी शाळेत शिकवत असतील किंवा माहीत नाही मला, बट ते तुम्ही बघा की घड्याला तो वाजला एक, आम्हाला ठेवला बोट, अरे म्हणजे रिलेटिव्ह बोलतात ना रायमिंग वर्ड्स किंवा असं काय ते बोलतात ना समानार्थी शब्द, त्या प्रकारे घड्याला तो वाजला एक, पप्पांचा आला फोन, अरे यार मला आठवत नाही, दोन दोनला फोन आहे, दोन पप्पांचा आला फोन, अभ्यास नाही केला तिथे झाला सगळा वाटोळा, अशा प्रकारे आहे. ताईने आणला डब्बा डब्बा गोल डब्बा गोल असं काहीतरी आहे ते गाणं तुम्हीच बघा आणि एन्जॉय करा. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अरे अरे मेलो म्हणा. हा चल एक पासून हे सर्वांनी एकत्र म्हणा. झाला अजून? अरे
थांब, झालं.
ये तू कुठे तिकडे तू इकडे ये. अरे मारता हो काय हे बस.
माझा झाला असून माझं झालं.
हा अरे हसताव कशाला मारता हो काय? हा हा बघ
घड्याला
घड्याळ वाजून गेला, घड्याळ आटाला. ए थांबा, मी चालू करतो व्हिडिओ, चालू करू.
आता कोण
अरे
आई
अरे पहिला हे मी सांगतो तेव्हा काय. हम्म.
तो रान बघ असला फुलला आहे.
ए रान मेला गेला खड्ड्यात, तू आपला ही म्हणजे चल. ए आर्य तुझ्यापासून चालू काय? आर्य तू तर एक म्हण, एकचा म्हण.
मी मी पण तीनचा.
हा तू तीनचा, तू दोनचा, तू एकचा. हा चल एकचा म्हण. हे एकत्र म्हणा रे मेलव.
मग तीनचा तू
हा तीनचा आपण सर्वांनी एकत्र म्हणा, सर्वांनी येतो बरोबरचा.
सर्वांनी एकच.
चला घड्याळाच वाजले.
वाजला एक, आईने बनवला केक, केक खाण्यात एक
एक आईने केला केक, केक खाण्यात एक तास.
ए ह्याला काय झाला? हे थांबा थांबा, हे मेलो पद्धतशीर घ्या ना. ह्याचं डोलं कुठं आता अंडरटेकर सारखं. हे मेलो शिस्ती शिस्तीत हा, शिस्तीत काय.
मग ती व्हिडिओ डिलीट नको करू.
हा डेट नाही करणार. ए गप्पा नाही चकण्यानो. ए पद्धतशीर मेलो, आपल्याला व्हिडिओ ना कोणाला तरी सेंड करायचे. हा नाही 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 सेंड नाही करत, सेंड नाही करत.
मग मारू दे जो मी नाही.
अरे नाही करत, नाही फसवली. अरे व्हिडिओ चालू करायचे, लवकर चालू करू काय?
घड्याळात वाजला एक.
ए आबा ए थांबा थांबा, ए थांबा थांबा, ए तिघं जर ए डोळं बिळे फिरू नको तू, मला भीती वाटते. हा चालू करू काय व्हिडिओ? ए दक्षू ए थांब ना.
गड्यात वाजला एक.
ए अरे मरता हो काय. अरे व्हिडिओ चांगली करायची ना आपल्याला.
बोला.
हा थांब थांब पाय. हे चांगली नाही करणार तुला नदीवर नेणार नाही.
हा
हां नदीवर जायचं ना आपल्याला आता. हां हां थांब मी चालू करून दे.
हा यस यस यस.
हां बस बस बस, जागा जागेवर बसून, जागेवर बसून.
तिकडे काठी टाक.
अरे ये,
अरे काठी टाकून दे तिकडे.
अरे काय फालतूगिरी करता तुम्ही?
काठी पण मला पाहिजे.
यायला नदीवर दक्षू, तू नदीवर नाही यायचा. तू नाही नाही तू आजो नदीवर नाही यायचा तू.
हा नाही येतो, नाही येतो तर
हां माझा नीट म्हणायचा. ओ राजे सावकाश घ्या. हां ए थांब, ए संचेत तो नदीवर यायचा आहे का नाही? हां मग मी चालू करू सांगेन तेव्हा काय. चालू करू का व्हिडिओ?
नको आहे.
ये गप नीट राहणं मेले आहे.
अरे आला काठी टाकून टाकते.
ए काठी नाही असू तो राजा येतो, असू दे. हां
ए मेला तू एक नंबर जरा कानपड ओढली तुझं तिथं.
हां ते मी म्हटलं मेलं.
मध्ये मध्ये
चालू करणं चालू करू काय?
आजूबाजूला दोन गाड्यामध्ये बसल तो गुताट्या.
मी सुरुवात करतोय तुमच्यासोबत.
आजूबाजूला दोन गाड्यामध्ये बसल तो गुताट्या.
यायचा गो. हे गप्पा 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 हे गप्पा. हे चालू करू चालू करू. ए काय फालतू बोलू नका. ए गप्पी दक्षू इकडे बघ. हां हां चल. घड्याला तो वाजले म्हणा ना.
गळ्यात वाजला एक, आईने बनवला केक, खाण्यात एकटाच गेला, बाईने मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले एक, आईने केला केक, केक खाण्यास एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन,
हां चालू करा, दोन पासून चालू करा. दोन एक झाला होता. हां दोन.
घड्याळात वाजले दोन, बाबांचा आला फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले दोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला,
घड्याळात वाजले तीन, माझा हरवला पिन, पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजला तीन, एक तास गेला, केला.
घड्याळात वाजले चार, बाबांनी आणली कार.
वाजले चार,
काय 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 बाबाने आणली काय
कार.
कार.
कार गाडी? हां ओके चला परत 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 ये.
चार ना.
अरे हा गार्डन मध्ये नंतर मग काय बाई मी नाही अभ्यास केला.
हां चार चार. इन अरे नाही बरोबर आहे, तू म्हण. ए, चार चार.
घड्याळात घड्याळात वाजले
नाही तू म्हणा.
वाजले चार,
चार, बाबांनी आणला कार.
बाबाने काला
अरे मेलो.
आज दक्षिण दक्षिण
टीप नाही वाटत, टीप नाही रे इथं.
ए परत ए परत ए, नीट घ्या, परत चार घ्या, फास्ट घ्या, आपल्याला जायचं नदीवर लवकर, पोरं पण यायला लागली.
घड्याळात वाजले चार, बाबांनी आणली कार, कारवरून फिरण्यास एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
वाजले चार, बाबाने आणला कार कार एक तास गेला, अभ्यास केला.
घड्याळात वाजले पाच, ताईने केला नाच, नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले पाच, नाच बघण्यास एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
झाला कल्याण.
ए सहावा सहा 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 ए सहा येतो ना तुला?
कल्याण नाही.
अरे सहावा नाही येत.
सात सात.
सात.
अरे घड्याळात वाजले सात, आई आणला
अरे
हा.
भात.
अरे ए थांबा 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 थांबा.
भात खाण्यात एक.
भात खाडे आपला कच्चा भात कोण खातोय?
ए मेलो करा ना काहीतरी, बोला मेलो.
झाला सहा झाला
संपला
हं.
संपला.
बा मगाशी म्हटलं तुम्ही बारापर्यंत येतो मला.
झाला पर्यंत नाही येत नाही असतो बोललो.
अरे नाही बोलली. घड्याळ वाजला एक. बाबा.